नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 9 म्हशीची गाडी विक्रीसाठी आहे, बन्नी म्हशींची. आजच म्हशी आलेल्या आहेत. तारीख बघा आजची किती आहे, 21 तारीख आहे, 21/9/2025 आजचा व्हिडिओ मित्रांनो.
21 तारीख.
आत्ताच गाडी उतरली एक अर्ध्या तासापूर्वी. 9ची 9 म्हशी विक्रीसाठी आहेत. त्यांच्या पाठीमागं पण एक आपण व्हिडिओ लावली होती जाफराबादी म्हशींची, त्या सर्व म्हशी विक्री झालेल्या आहेत. आता ही बन्नी म्हशींची गाडी. नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव पत्ता सांगा एकदा आपल्या फार्मचा.
नमस्कार. माझं नाव मुसेफ रियाज सिकिलकर, राहणार कामशेत, तालुका मावळ. आपलं फार्म हे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेच्या नायगाव पेट्रोल पेट्रोल
पेट्रोल पंपाच्या पाठीमागं, एकदम पेट्रोल पंपाच्या पाठीमागं म्हशी. किती म्हशीची गाडी आता ही?
9 म्हशीची गाडी आज सकाळी पण.
9 म्हशीची. आजच उतरली ना? बन्नीमधून भरली नाही गाडी?
हो, भुज.
कुठून भरली बन्नीमधून? भुज. तर भुजवरून गाडी आणलेली मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. बऱ्याच शेतकरी बंधू बन्नीसाठी फोन येत असतात. सगळ्या वेलेल्या म्हशी येतात, काही गाभण आहेत. सर्व म्हशींची सविस्तर व्हिडिओ दाखवणारे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खोला एक नंबरची म्हैस, त्याला बोलो भैयाला.
भैया.
एक एक म्हैस तुम्हाला सोडून दाखवतो बाहेर व्यवस्थित, प्रत्येक म्हशीची काय डिटेल्स आहे. तर ही व्हिडिओमध्ये एक नंबरची म्हैस आहे मित्रांनो, गाभण म्हैस आहे. एक साधारणतः 8-10 दिवसाची कच्ची आहे का?
हां, 10 दिवसाची कच्ची.
घ्या घ्या, चला सोडून. तर ही म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. बन्नीची खासियत असते, खोरबीर वगैरे मजबूत असतात आणि शिंगांची साईज वगैरे, सडातलं अंतर वगैरे व्यवस्थित आहे, शेपटाची साईज आणि पुठ्ठा वगैरे पण व्यवस्थित. चालवा थोडी. ही गाभण म्हैस आहे मित्रांनो. हिचे सगळ्या म्हशींच्या किमती वगैरे 1 लाखाच्या पुढे पुढे सांगितलं ना तुम्ही?
पुढं. हो
त्यांनी सांगितलेलं मित्रांनो, 1 लाखाच्या पुढे सगळ्या म्हशींच्या किमती येतात. ज्या शेतकरी बंधूंना खरेदी करायच्या तुम्ही समोर या, व्यवस्थित म्हशीची पाहणी करा, सगळं दूध वगैरे चेक करा. आर्डर स्ट्रक्चर, मिल्क फेन वगैरे चांगली आहे म्हशीची. आणि जे सडात अंतर पाहिजे, जे मोठी सड पाहिजे किंवा मिल्किंग मशीनला जे सड पाहिजे ते व्यवस्थित सड द्या म्हशीचे. चालवा. तर ही एक नंबरमधली म्हैस आहे. एक 10 दिवसाचा 8 दिवसाचा टाईम आहे, दिवस मागे पुढे होऊ शकतात थोडेफार.
हो, 10 दिवसाची कच्ची आहे.
बंद. तर ही एक नंबरला म्हैस आहे मित्रांनो.
भोरीला.
चमडी वगैरे पण पातळ आहे म्हशीची आणि बाहेर सोडल्यावर म्हशी व्यवस्थित दिसतात. घ्या 2 नंबरची म्हैस. ही 2 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, भुरी म्हैस आहे. हिचे पण शिंग वगैरे व्यवस्थित आहेत, तब्येत पण चांगली आहे. दमन.
रुक रुक.
तर ही म्हैस भुरी, ही पण गाभण आहे ना?
हो,
किती दिवसाची कच्ची आहे?
10 दिवसाची कच्ची आहे.
एक 10-12 दिवसाची. हिचे पण सड वगैरे मजबूत आहेत.
किती लिटर दुधाची क्षमता वगैरे सांगितली मालकाने?
मालकाने आपल्याला 15 लिटरची क्षमता सांगितली आहे.
15. बन्नीच्या म्हशी दूध देतात, हिच्या पण खूर वगैरे दगड आहेत, एकदम मजबूत येतात. कधी कधी ते खूर करत नाही, त्याच्यामुळे असे असतात. बघू शकता तुम्ही. किमतीचं परत एकदा सांगतो, 1 लाखाच्या वरती सगळ्या मशीनच्या किमती आहेत, बरोबर?
हो,
1 लाखाच्या वर. मग समोर आल्या तुमची कुठली म्हैस कमी जास्त किंमत काय ते समोर बघा. भुरी म्हैस आहे, तब्येत वगैरे चांगली, चमडी वगैरे दाखवा जरा. चमडी पण पातळ आहे एकदम म्हशीची.
एकदम पातळ.
लिचलीची म्हैस झाली आणि आता गाडीत आल्यामुळे थोडी हाबळली. बांधते भैया. 3 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली, बघू शकता तुम्ही. ही ताजी वेलेली ना?
हो,
3 नंबरची म्हैस वेलेली बघू शकता. खाली काय पाडी का पाडा आहे?
2 दिवसाची विलेज. पाडी पाडी भुरी पाडी.
खाली पारडी आहे, भुरी एकदम एकदम ताजी वेलेली आहे, नाळ सुद्धा पडलेला नाही मित्र, बघू शकता तुम्ही. कधी वेली? काल वेली का परवा आहे?
परवाशी येलेली रात्री.
परवा वेलेली म्हणजे 2 दिवस, तिसरा दिवस आहे. घ्या बाहेर, घ्या तिला. तर ही पण भुरी म्हैस आहे मित्रांनो. दूध परपजनी ज्यांना म्हशी खरेदी करायच्यात तबेल्याला वगैरे किंवा ह्या पट्ट्यामध्ये चरून वगैरे येणारे बरेच शेतकरी बंधू असतात, चाराला वगैरे नेणारे, तर त्यांच्यासाठी चांगल्या म्हशी आता.
वासरू आणू बाहेर?
हिचं दूध काढलेलं आहे ना, खाली करून आणलेलं आहेत मित्रांनो त्यांनी.
हा,
असं काय दूध वगैरे दाबलेलं नाही, नॉर्मल आहे. ही पण चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. हिच्या पण सड वगैरे मजबूत आहेत. ह्या मशीनला कुठेही काय फॉल्ट किंवा बन्नी म्हशीमध्ये बघा पायाचे खूर वगैरे भुजमध्ये चांगले मजबूत असतात. हे बघा, हां घ्या, घोड्यासारखे खूर आहेत एकदम.
भक्कम पाय.
म्हणजे तबेल्यात कोब्यावर जरी उभ्या राहिल्या वगैरे तरी काही प्रॉब्लेम येत नाही. किती लिटर दूध सांगितलेलं आहे हिचं?
हिचं पण 15 लिटर सांगितलं.
कितव्या वेतातली म्हैस आहे?
तिसऱ्या वेतातली.
तिसऱ्या वेतातली 15 लिटर दूध सांगितलेलं आहे. तर दुधाचं एखादा लिटर इकडे तिकडे होऊ शकतं मित्र, असं काही नाही आहे. आपण ते सांगतात तेच सांगतो आणि त्यांना पण समोरचे सांगत असतात, पण म्हशीची क्वालिटी काय आहे ते आपण बघून खरेदी करायची. 3 नंबरची खाली रेडी वेलली 2 दिवसाची, तिसऱ्या वेतातली घ्या. साईज व्यवस्थित आहे म्हशीची, ही पण चांगली म्हैस आहे. तर 4 नंबरची घ्या.
रुक रुक लेता हूँ मेरे को आराम.
ना हम आराम से हम का जान।
4 नंबरची म्हैस आहे मित्र, ही गाभण आहे का?
हो,
4 महिन्याची गाभण आहे. किती दिवसाची कच्ची ही?
ही एक 8 दिवसाची कच्ची आहे.
हा घ्या, चालू जरा. हिचे पण सड वगैरे व्यवस्थित आहे. 4-8 दिवस घेईल का 5 दिवस घेईल ते तिच्यावर आहे, दिवस कमी जास्त होतील. हिचं किती दूध सांगितलेलं आहे?
हा, तर एक 12 लिटर सांगितलं.
12 लिटरच्या हा दूध देईल, 12 लिटर. त्या साईजच्या म्हशी दूध देतात.
दुसरा वेत आहे.
ही पण खुरामध्ये वगैरे मजबूत आहे आणि ह्यांना फिरायची सवय असते ना तिकडं, त्याच्यामुळे थोडी आता येड्यावानी करते, पण काही प्रॉब्लेम नाही.
हो,
ही 4 नंबरची म्हशी, चालवा थोडी पुढं, घ्या पुढं चालवा, फिरवा, येऊ दे रिटर्न. 4 नंबरमध्ये आहे, गाभणमध्ये आहे, म्हणजे काही टेन्शन नाही. तर जर वेली तर व्यवस्थित.
व्हिडिओमधले 4 नंबरची म्हैस आहे. मित्रांनो, कोणती म्हैस तुम्ही खरेदीसाठी त्यांना, ही 5 नंबरची वेलेली आहे. खाली काय आहे ना,
एक मिनिट बघतो.
रेडी आहे का? 5 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले, दाखवा जरा तिला. बघा ना रे, हा रेडीच आहे. 5 नंबरची म्हैस आहे, हिला रेडी आहे.
ही पण 3 दिवसाची येईल.
ही पण ताजीच वेलेली आहे. त्यांनी म्हशी खाली केलेल्या आहेत. मित्रांनो, मी चाललो होतो तर त्यांचा फोन आला म्हणून व्हिडिओ बनवतोय. दूध वगैरे धरून नाही आहे, दुधाची खात्री देणार आहेत आणि दुधाची वगैरे आपण गॅरंटी देणार ना, पिळवून देणार व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला काय अडचण नाही आहे.
हो, पिळून देणार.
दूध दाबून किती दाखवलं कमी जास्त, पण जे दूध निघतं तेच खरं असतं.
3-4 टाईम काढून देऊ आपण.
ही 5 नंबरची बरोबर.
हो
हिच्या पण सड वगैरे व्यवस्थित आहे. 5 नंबरची म्हैस आहे, खाली रेडी आहे. हिची किती 12 लिटर, 12 लिटरचे दूध आहे मित्रांनो, म्हणजे दुधाची क्षमता सांगितलेली आहे.
हो,
हिचे पण शेपटाची साईज, सड वगैरे हिचे पण व्यवस्थित आहेत.
बच्च्यासाठी.
ही पण सडात व्यवस्थित आहे म्हैस एकदम, हे बघू शकता तुम्ही. सडात अंतर वगैरे पण चांगलं आहे आणि ह्या सडांना धार पण चांगली असते. ही म्हैस आहे 5 नंबरची, 12 लिटरची दुधाची क्षमता. वेत किती आहे?
तिसरं वेत.
वेत तिसरं आहे. जाऊ दे घ्या. वासरासाठी थोडी अडवणी करतात म्हशी आणि एकदम ताजे वेलेले असल्यामुळे वासरावर फुल असतात. 5 नंबरची आहे. 6 नंबरची पण वेलेली आहे का?
हा, येलेली आहे ते पण.
ही 6 नंबरची बघू शकता. 6 नंबरचीला काय खाली वासरू बघा जरा.
पाडा आहे.
हां, टोन काय तिला 6 नंबरचीला घ्या बाहेर. रेड आहे 6 नंबरचीला. सोडा. ही 7 नंबरची आहे. ही पण ताजीच वेलेली आहेत, सगळ्या ताजे वेलेल्या आहेत. पूर्ण कोणी गाडी खरेदी करू शकतं. 6 नंबरची. ह्या म्हशी थोडे दिवस जर गेले आणि तबेल्यात चांगला चारा वगैरे खाल्ला, खुराक जर चांगलं भेटलं तर चांगलं तयार होतात.
बन्नीच्या म्हशीची साईज थोडी मापातच असते, पण हां पण बाकी सगळ्या गोष्टी त्यांच्या व्यवस्थित असतात.
एकदम प्युअर बन्नी.
चालवा थोडी. हिचं किती दूध सांगितलेलं आहे?
हिचा पण 12 लिटर सांगितलं. 11 11.
12-13, 12-13 एखाद लिटर मागं पुढं होऊ शकतं.
हो.
कुठली म्हैस चांगली सेट होती, कुठली चांगली दूध देते त्याच्यावर आहेत. आणि पूर्ण चारणाऱ्या म्हशीत बघू शकता चेहरा वगैरे, हा बन्नीचा प्युअर चेहरा आहे एकदम जंगलमधला. तर हिचे पण सड वगैरे सडात वगैरे सगळ्या म्हशी चांगल्या आणलेल्या आहेत. कुठला फटवा नाही, कुठल्याला पाचवं सड नाही, जॉईंट सड नाही,
नाही, एकर नाही.
किंवा कासबीस वाकडी पण नाही कुठल्या म्हशीची. ह्या मोस्टली गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात खरेदी करताना, तर त्याची थोडी काळजी त्यांनी घेतलेली आहे. कोण एक घेणार असेल, दोन घेणार असेल त्यांना बी दिल्या जातील, किंवा कोणी सगळ्या जरी घेतल्या तरी लॉटसुद्धा देणार आहे पूर्ण. नंबरची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता एकदम ताजी वेलेली आहे. ही पण तिकडचीच म्हैस आहे. हिला खाली काय आहे?
हिला खाली पाडा आहे टोनगा.
हां, हिला पण टोनगाचे खाली. किती लिटर दूध वगैरे सांगितलेलं आहे मालकाने?
हिला आता 12 लिटर दूध चालू आहे.
12 लिटर दूध सांगितलेलं आहे. बघू शकता मिल्क फेनीची पण चांगली, सडीचे पण व्यवस्थित आहे. बजेटमध्ये कोणाला एक शेतकऱ्याला जर म्हैस पाहिजे असेल पाळायसाठी दुधासाठी तर चांगली आहे. खरेदी करणार नाही ठरवायचं आपल्याला कोणती म्हैस खरेदी करायची, कशी काय. तर ही म्हैससुद्धा आहे, 7 नंबरची म्हैस आहे. जाऊ द्या बांधा भैया जी, 8 नंबर की खोलो इधर लेके आओ. तर 7 म्हशी झालेल्या आहेत. ही 8 नंबरची, यांनी दूध काढलेलं आहे भैयानी मला येऊस तर वासरं पाहिलं. इसके नीचे क्या है भैया? पारडी आहे तिच्या खाली, हिचं दूध काढलेलं आहे एकदम, त्याच्यामुळे मोकळी झाली. ही पण आहे 8 नंबरची म्हैस गाडीमधली, ही पण विक्रीसाठी मित्रांनो. गेले ले जगा पेले
हिचा बच्चा सुटला होता गाडीत, बच्चा सुटला होता गाडीत.
चरून येण्यासारखी. हां हां जाऊ दे, दूध दिसतंय, दूध तुम्ही काढून द्या. हिचं किती दूध सांगितलेलं आहे?
हिला 12 लिटर दूध चालू आहे.
12 लिटर दूध चालू आहे का?
हो हा तयार.
तयार आहे. हिला 12 लिटर दूध तयार आहे. आता दूध एकदम खाली झालं त्याच्यामुळे म्हैस दिसत नाही बरोबर, पण खरेदी करणाऱ्यांनी समोर येऊन दूध काढूनच बघायचं आहे. खाली रेडी आहे. आणि ही 9 नंबरची लास्ट म्हैस, हिला काय खाली बघा जरा,
टोनगा हिला.
हिला टोनगा आहे. हिला किती दूध सांगितलेलं आहे?
हिला 10 लिटर सांगितलं दूध.
खोला दिला. हिला 10 लिटर दूध सांगितलेलं आहे 2 टायमाचं. आणि हा पोरगा जेन्युइन वाटतं मित्र, असं काय नाही की जास्त आवड हवे दूध वगैरे फेकाफेकी करायचं काही काम नाही आहे.
ज्यांना या व्यवसायात टिकून राहायचं असतं ते लोक असं कधीच करत नाही आहे. जास्त दूध सांगणे वगैरे वगैरे, जे जेन्युइन आहे ते दूध सांगतोय तो. शेपटाची साईज वगैरे एकदम छोटू शेपूट आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा. चांगल्या चांगल्या मशीनला पण असं नसतं.
कातळ बितळ एकदम पातळ, कातळ एकदम पातळ आहे.
हां हां, लगेच दिसते. पातळ चमडीची पण आहे आणि शेपटाची साईज खूप वादीसारखी एकदम मस्त आहे. तर ही पण दूध काढलेली म्हैस आहे. सडं हिचे पण व्यवस्थित आहेत, सडामध्ये बादबट्टा किंवा काही फॉल्ट वगैरे नाही. तर बाई या कधी इथं या, बाई या कधी इथं या तुम्ही. तर आपला पत्ता सांगा पुन्हा एकदा.
कामशेत नायगाव, ओम पेट्रोलियमच्या मागं, पेट्रोल पंपच्या मागं.
हां, मोबाईल नंबर सांगा, व्हिडिओमध्ये तुमचं कोणाच देणार ते सांगा नंबर.
9890473564.
हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. यांच्याकडे 9 म्हशीची गाडी आहे. एक एक करून पण देणार आहेत, एक एक करून देणार, 2 करून देणार किंवा सगळ्या जरी कोणी घेतल्या तरी म्हशी देणार आहे मित्रांनो.
हो, एक एक करून पण देणार, सगळे घेतले तरी चालेल.
यांच्या मोबाईल नंबरला संपर्क करा जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर. वेळोवेळी यांच्याकडं म्हशी विक्रीसाठी असतात, विक्रीसाठी उपलब्ध असतात.
हो.
कामशेत पेट्रोल पंपाच्या एकदम टच लागूनच तबेला आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.